अरे कुठे गेली?
त्यावरती चढलाय आणि कुठे आहेत का दाखवा. हे बघा, जे ही काठी आहे ज्याला आपण ट्रॅप म्हणतोय. अर्ध्या तासामध्ये आपण एवढ्या साऱ्या बिया जमवल्या आहेत. हे बघा, हे पूर्ण इथून जे बांधांचे कंपाऊंड बांधले अगदी पूर्णपणे त्या तिकडे जो बांध दिसतोय तिथपर्यंत आहे. हे असे अशा बरेच आमच्या काजूंची झाडं आहेत, पण इथे एवढंच आहे. आणि हे अगदी घरांच्या शेजारीच आहेत काजू. बाकी तुम्ही आणखी पुढे जंगलामध्ये गेलात तर आमचे बरेच काजू आहेत. काजू असो, आंबा ठिकाणी या काजूवरती वरती भरपूर दिसत आहेत, पण ते आपलं हे काठी पोचत नाही, त्यामुळे आपल्याला चढायचं याच्यावर.
बाबू मला दे ना, मला
तर साईश काढणार आहे आता, बघूया कसा काढतोय.
पहिला काजू बघू दे.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे हे बघ.
हो,
ह्या उचलायच्या अशावाल्या बिया ते.
दोन दोन आले.
हा
ए अजून एक. हे बघ, म्हणजे तीन मिनिट.
धर. हा तिथं ठेव जातात.
कॅच
थांब.
हा बघ, तसेच ठेव, आम्ही व्हिडिओ करतो.
ए, कुठं गेला?
हा इथे ठेव पप्पा इथे. हा आता पप्पाला पकड.
कॅच पकडायचे नंतर चढतो.
मी करतोय.
हा पप्पाला येऊ दे खाली.
भरपूर तर बिया मिळाल्या.
हो.
आता मी तर
हा तर बघू दे कसं चढतो ते.
मला बिया मारते कुठे?
वरती ती गेल्यावरती दिसतात ना.
बघा,
हे देख बच्चा चढ गया ऊपर.
हम्म तोंडाला लागेल. बघा, काजू ह्याप्रमाणे असतो, याच्यापेक्षा मोठी साईज आणि कलर गुलाब, पिंक वगैरे, रेड
हा पप्पाला हाय कर.
हाय.
वगैरे असे असतात. हाय. तर
अरे ती ती तर लांबच आहे.
लांब आहे ना, बघ
हं.
ही जी वरती ही बी दिसते यामध्ये जो आपण जो मार्केटमध्ये पाहतो काजू
कसं चढला. हा,
बघू दे.
तो ॲ-, ॲक्च्युली याच्यामध्ये असतो, पण बऱ्याच लोकांना माहिती नसतं काजू म्हणजे नक्की त्याचं फळ कसं असतं वगैरे तरी असतं.
पाय वरती ठेव. हा, इथे एक ठेव पाय. हा,
आणि आता मी चढून हा छोटाच काजू आहे तो हलवल्यानंतर हे बघा
कुठे गेली दिसते? हे बघ इकडे.
इकडे.
इथे पडलेलं आहे तो. काढायचे हे.
आई दाखवशील मला कुठे आहे ती?
हा हा दाखवते.
Saish इथेच अर्ध्यावरती चढलाय आणि कुठे आहेत का दाखवाय सांगते, तर इथे त्याला काय मिळणार. सो या अशा या पाळापाचोळ्यामध्ये देखील अशा प्रकारे, अं,
अजून काढू?
जे काजू पडलेले असतात खाली ते त्यांच्या बिया इथे
चल तुझ्या वरती पप्पाच्या पाठीकडे.
सापडतात. त्यात देखील किंवा हा जो पाळापाचोळा पडलाय तो नंतर साफ करून त्याच्यामध्ये बऱ्याच काजू सापडले जातात.
इकडून
एक फोटो काढ.
<clears throat> या बऱ्याच बिया आहेत पण त्या सुकण्यासाठी ठेवल्यात, कारण सुकल्यानंतर याला चांगला भाव देखील मिळतो, त्यामुळं हे, अ, सुकण्यासाठी ठेवले आहेत.
ओढ धर, ओढ ओढ. हा आली ना,
हा.
आणि कोकणातील मोस्ट ऑफ
अजून दाखव.
अजून दाखवते.
लोकं खाण्यासाठी पण हे करतात, भाजी वगैरेसाठी, आणि राहिलेल्या सुकवतात कारण त्याचा मग बाजारामध्ये भाव भरपूर मिळत असतो.
ही बघ, ही बघ, ही बघ, ते काठी. धर.
असं असतं. तर ह्या भरपूर आहेत बघा इथे.
आणि लास्ट.
ह्या बघ, ह्या बघ इकडे. मग उतर खाली,
हे बघा इथे एक, एक आहे, याला मी असं खेचणार आहे.
ये खाली.
तसं
माझ्याकडे हात तू देशील. हा, उतर खाली.
हा बघा आता बघा कसा येतो याच्यामध्ये.
हा,
ये पप्पानी काढली.
राहिलंच घे,
ही चप्पल घाल.
दे
ही घे, ही घे, तुला नाही आत ही घे, दे मग आईला.
आई घे
ठेव तिथे.
दे
पप्पानी.
जेवढ्या सुकलेल्या ह्या सिल्वर कलरच्या दिसतात म्हणजे ते
मला वरती घे.
ही बघ,
सुकले आहेत, त्या आपल्याला काढायच्या आहेत.
मला मला मला
हे बघ, ती बघ, ती बी.
मला तर वरती नाही.
आता ही तर काढशील. हे बघ, डो डोक्याजवळ ही बघ, वरती माझ्याकडे बघ.
इथे एक काजू आहे. Saish कॅच पकडायची,
ही बघ, ही बघ,
ए
पकड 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 पकड.
मग तू बॉल कुठे टाकतोय?
ही बघ, ही बघ.
तर मी कलमाची झाड आहेत आमची.
पण हे यावर्षी आलेच नाहीत,
ए पप्पा कुठे चाललाय?
गेल्या वर्षी आले होते. हा, ह्या काजूवरती आलोय मी. हे बघा, ह्याच्यावरती भरपूर सारे एकदम जवळ हा बघा कच्चं आहे.
ती ओली नको काढू बाबू.
तर हा हा काजू Saish काढणार आहे.
मी काढू?
Saish काढून दाखव त्यांना.
जा जा बच्चे बघ काढ.
हाताने काढ, एवढ्या जवळ असल्यावरती हाताने काढायचं असतं. असा असतो काजू.
ही ठेव थांब. पप्पा
व्हेरी गुड, येस. मित्रांनो, काजूचं फळ हे असं असतं, बऱ्याच लोकांना माहिती नसतं. आणि हा पूर्णपणे रसाने भरलेला असतो.
हा.
ते पूर्ण जे केलं तर पूर्ण रस निघेल. हा बघा, पूर्ण रसाळ असतो असा. खायचा असतो हा, गोड असतो चवीने.
आई पाणी आहे.
हा येल्लो कलरचा आहे. इथे रेड रेड रेडचे आहेत,
ते काय पाणी प्यायला तर.
रेड कलरचे. अर्ध्या तासामध्ये आपण एवढ्या साऱ्या बिया जमवल्या आहेत. हे बघा. आणि आपल्याला आता वेळेबाबत निघायचं. हे जे जे ट्रॅप आहे बघा कसं बांधलंय. इथे एक हे बघा, जे ही काठी आहे ज्याला आपण ट्रॅप म्हणतोय, बघा कसं बांधलंय. याच्यामध्ये तो डेट अडकला जातो खेचल्यानंतर, आणि तो आपण इझिली तुम्ही एक तरी तुटून खाली तरी पडणार काजू, नाहीतर याच्यामध्ये अडकून येणार. तो.